बस मला केलवण करायचं ना. वासुदेव बनले.
ते कोणी
किती भारी दिसतात दोघा सजवताना.
काय
Three two one. तीन डोकरा in one frame. Hello guys, welcome to We Bhagat channel. तर आता आम्ही चाललोय दापोलीला, कारण की ओजस्वीचा अन्नप्राशन आहे म्हणून. तब्येत पण बरी नाही माझी. टॅबलेट खाल्ले तापाची, सर्दी आणि ताप दोन्ही झाले. तर गाडी आले, मी थांबलेलं कौशी, पण गेले पुढे. तर मी जाऊन भेटतो आमच्या गाडीनं आलेली आहे. तू पण आलेस का? मला वाटलं नाही आली तू.
बैल पण घेऊन
बये, आत्या, दादा, ताई आणि मागं साक्षी बसले. चकुली नाही आली?
काय लपून बसले, लपून
आहे का तू? आहे आहे. कोपऱ्यान बसली, दिसत नाही.
लपून बसले कोपऱ्यात.
चलो. ताईची कुठून आवाज आला यो? कंचा कावला काव काव करते, कंचा कावला काव काव करते र.
पाकिस्तानची आवाज येणार आहे. दापोली गाव दापोली गाव चावलपाडचा मेंबर भाई बसलाय.
कोण आहे रे यो? कोण आहे रे यो? कोण आहे रे यो?
मी मी भाई युट्यूबर.
अच्छा, तू आहे का? अरे करण ओजी ए ओज्या.
कोण आला? कोण आला ओजू?
साईडला तुम्ही बसा, प्रस्थान करा.
ओजू कोण आला?
हे तू व्हिडिओ करणारच का?
ब्लॉग नाही, रील तू काढ. तू काय कामाचं आहेस?
रील करा तुम्ही करा नाही. अरे आणलेली
रील क्रिएटर तू आहे बाय, आम्ही नाही.
त्यांची पानं आणलेली.
क्या क्या चल रहा है? ही रांग, अच्छा, मला वाटलं रांगोळी काढले. हो बस, मला केलवण करायचं आहे ना केलीच्या पानात. या फुगन या.
येईल ना त्या.
लाजरी ग, लाजरी, लाजली गे.
गरीब गरिबांना कधी घेत नाही रे ब्लॉग मध्ये.
राहू दे, तुम्ही गरीब काम
आम्ही गरीब गरीब ऑन टॉप लेवल.
शांपरा कर काय नाही, जाऊ दे, चांगलं.
शेट असतू आता हे भाई पैसा चालू नाही, तू शेट आहेस आता, पैसा चालू आलाय युट्यूब करशी.
शे काय शुभ अन्नप्राशन आहे ना? शुभ वेगळा कर, अन्नप्राशन वेगळा असेल I think. शुभ वेगळा, अन्नप्राशन वेगळा. हा, मग तेच सांगते, वेगवेगळा.
ते माल नालाय की
कैशी नाही ना, ह्यो कसा कापायचा? कशाशी लावतोय डबल?
काय काय
ओजू, ही काय?
लक्ष्मी माता, लक्ष्मी माता बनली ती.
फाडल यो फाडल यो फाडल यो फाडल.
ओजी याला कापू काही ना
मजा.
यो.
तिला सिंगल टेप दे, सिंगल टेप दे पहिले.
पहिले जेवण अतिशय चव, काय चव लागल?
या बघ. मी मी आहे मी. सिंगल टेप दे,
बनवलं नाही ते रेडीमेड भेटतो.
सिंगल टेप दे.
हा, सगळं आहे त्याच्यात. इथं घेतले हे मी फ्रूट पासून बनवलंय, चिंबोरा बनवले, हे फ्लावर, हे लॉलीपॉप फोन मध्ये बघून बनव.
बस ना.
ओजी ओजीसी रेडी झाली.
पक्की माणसं आहेत हं.
केस अशीच आमची
हम्म.
नाही बुवा.
डोल्यावर चालले.
डोळ्यावरच केस होती. बाय.
मोबाईल पाहिजे. हा, मोबाईल नहीं खाने का आज.
मोबाईल पाहिजे मावशीचा, मावशीचा.
आज फ्रूट्स वगैरह सब खाने का ना. आय अज्जो
तुझे तुमचे ब्लॉग बघतो आम्ही, छान असतात.
बघ.
आम्ही सगळे बघतो गणपतीचे सगळे ब्लॉग बघितले, खूप छान वाटले.
आमची परी पण खूप मस्त आहे, एक एक सुद्धा ब्लॉग सोडत नाही.
डान्स डान्स एकदम मस्त करता तुम्ही सगळी, भारी बसवता, साड्या वगैरे मॅचिंग मस्त असतं
Thank you.
हा, त्यांची ते फॅमिली मोठी आहे,
तुमचा सगळं.
सगळी
हा, लय लयच भारी का- कार्यक्रम करता.
सर्व मस्त मजा करतात. आता ये. बोलतो भाजी का होतो?
सा- साड्या पण आणि सगळ्या एक मॅचिंग होता ना,
आज जेवणार आहे ओजू.
हा, सगळे गणपतीमध्ये सगळे एकच वयाचे वाटतात सगळे पोरी.
ओळखत पण नाही कोण कोण. सगळे हा, एकच वयाचे वाटतात. कोण आलंय?
अय, आता पुढच्या वर्षी ओजस्वी पण नाचल ना?
हा, ओजू नाचेल.
या वर्षी आली नव्हती गणपतीला, आजारी होती म्हणून.
हम्म, पुढच्या वर्षी ओजू पण नाचेल.
आता पुढच्या वर्षी येईल जागरणाला. ए अ.
चला बाहेर चला.
किती भारी दिसतात दोघा सजवताना.
लाज वाटावी तुला, लाज.
कला मी काय बोलली वाईट? मी भाईनीच भाऊच बोललो तर तुम्ही वाईट समजला.
वाईट वाईट वाईटच बोलतीस. तुझा बोलण्याचा वेळ म्हणजे समजलो तुला.
नाही, माझा इंटेन्शन तसा नव्हता.
झालं.
काय माहिती, काय माहिती, जड असलं तर गलत नाही राहिला.
अरे जरा भार दे ना, ते चपतील ते.
मस्त मस्त.
मी इन्स्ट्रक्शन नंतर
पहिलं अन्न.
कर नेट चाल.
माझं दुसरं अन्न आहे.
हे बघा, हे फ्रूट पासून बनव,
I love you आई ना बाबा युरोप.
ही चिंबोरी बनवले.
चिंबोरी नाही सांगतोय का?
कछुआ वाटते, कछुआ. आणि हा एक लॉलीपॉप.
यो मी घेईन.
शॅम्पा कमी हो मला पाहिजे.
अनुषा, हे बघ तू यो खा.
जारी सोनपापडी तूच खा. यो तू खा, यो तू खा.
करण शॅम्पू कमी कर, बहिणीसला द्यायचा असतो. नाही काय नाही म्हणा यो.
पहिले तुला येऊ दे मी मग.
नाही मला तू वरची क्रीम घे ना, मला खालचा दे.
एक पायाचा माणूस. अरे नाही नाही नाही
हा मी तेच बोलत त्याला, क्रीम खा तू.
ऐक, नाही तू एक पायाचा माणूस का?
एक पायाचा माणूस बनवले. ए बघ.
तू एक पायाचा माणूस का?
तूच का तो एक पायाचा माणूस. तू चिंबोरी का ती?
नाही नाही, तू येऊ का?
नाही. हा? हे बनवलंय.
हे नको वेगळाच हॉटेल. तू कोणी
सगळ्यांची नजर लागली आमच्या रसमलाईवर. सॉरी, चमचमवर.
इनी इनी साक्षी साक्षीने
बरोबर जाऊन
ती मारली.
चमचम नजर लागली.
बरोबर चादर जाऊन पडला तो. आता तू का
बाबा चमचम व नजर होती, तो खाली पडला. तर आता या पेटीवर नजर आहे. काय खायचं त्या पेटीतला?
एक दोन तीन चार.
सगळ्याच आता गो खा, तू खायचे राहिले सगळाच खायचे तर
पेटीच गायब करते बघ.
पेटीच काय तो वरचा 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 प्लास्टिक काय तो दिसेल नाही, त्याच्यानं दिसत नाही.
फक्त एकदा अन्नप्राशन होऊ दे.
अभि देखते.
फिल्टर होता, फिल्टर तो.
मला काय पाहिजे? मला स्वीट नाही पटत जास्त, मी थोडं तरी टेस्ट जरा.
मग काला खात? उपवास कर, उपवास कर.
तो जो त्याच्या पिंक फ्लावर आहे ना, तो जरासा त्याच्या नाही पिंक फ्लावर मेल्या पिंक फ्लावर दिसत नाही का तुला?
कुठं ब्लिंक आहे? हा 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 यो वाला ना, हा तो खा. त्याचा हा वाला ना, हा हा घे घे घे.
आणि मी
हा, मी मी मराठी शिकलोय ना.
गुलाबी फुल दिसते का? गुलाबी साडीवाला
नाही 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 नाही, मला लाईट गुलाब दिसतंय.
बाबा चम्मी.
काय काय टमाटर खाऊ काय?
जाण्याच्या टायमिंगला घे, तेव्हा सगळा भेटेल. हॅलो.
तिकडे बघा, तिकडे बघा.
ओ जो.
तिला मासा कुठं आहे?
अरे आता फोटो दे दे फोन.
नाही, तसं नाही, तसं नाही का जाऊ.
इथं बघ.
टिकून जायचे.
बस बस अरे बा- बस इथं. बस बस.
बघ बघ पाहिला बघ काय काय करतात बघ.
थांब, खावाच आहे तुला उडवतो सगळा.
मला काय माहिती नव्हतं भारी.
उंगल्या का धावायला लागल्या?
बस बस.
बरोबर आहे, एक्सपोजर कमी झाला.
जरासं लागा.
फोटो काय अ, भाऊ.
काय झालं तू कशी?
यालाच लावा, यालाच लावा, यालाच लावा.
हा? बघ ना, एकच
हा, बस बस बस.
इकडे बघा आई.
आयो इथं बघ, आयो आयो इथं बघ, इथं बघ.
तीन डोकरा इन वन फ्रेम.
तिला कमी आहे.
हा हा झाला झाला. काय पाहिजे तुला?
आता मागो, आता मागो.
हा.
छत्तीस छत्तीस बहात्तर या चौऱ्याहत्तर होणार आहे.
क्रॉस लाईन मोबाईल माझा.
फोन घेऊन
चिमटी काय करू का?
पेज आहे का?
पेज आहे ती, पेज तांदळाची.
पेज. थांबा थांबा, करण येते फोन घेऊन.
पेलोली का पेलोली?
अज हावरी होजी.
फॅन फॅन लावू.
तो लाव आता पंखा नाही उडत नाही ग.
नाही होत ना.
आ भारी लागतंय. ए परत भरवा आता.
आपलं
ओजी. आ हावरी.
पहिला तुला त्याच पाहिजे, त्याच पाहिजे.
ट्रेन चालूच नाही आली, चालूच नाही आली.
बघते.
अशी तोंड चावतय,
खाईल बरोबर आता. आता खाईल.
कशी खात बा हावरी. हे हा?
दे दे दे.
ए
मामा, मावशी, मावशी रुमाल.
आवाला बदले.
एक छोटे छोटे क्लिप के लिए क्या क्या
त्यांचा भरवा मला आधी सांगते.
हा.
गुड बाय. बस झाला ना?
एक एक चमचा भरवा सगळ्या थोडा थोडा.
घ्या घ्या एक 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 खाऊ जाई माऊ.
कशी करतो लाल टपकली.
बस बस बस. हा, भरपूर करा, भरपूर करा.
घ्या ज्योत्स्ना कांता घ्या, मीना घ्या घ्या, खा खा कसा.
हा, बनवलं तर ते क्लोज आहेत ना.
हा बाई.
त्याला पण आकार येईल ती.
लगे हात लावला
दे.
आवाज एवढाच आहे.
फोटो काढते. तो इधर देखो, इधर देखो. प्रत्येक गोष्ट ट्राय करायची असतं.
ह्या काय
काय माहित नवीन काय प्रकार.
यो पण थोडासा मी पका नाही खात, स्वीट नाही पडत मला. खरोखर
किती खाल्लं गाईज तिने ना आता रसमलाई आणि तो चम्मच तो खाला.
आपल्या काजू बर्फ्या गेल्या, आपल्या काजू बर्फ्या गेल्या. भूमी किती जीवे बघ. भूमी घरी गेली कारण की तिला क्लासला बघू, कारण तिला क्लासला जायचा होता म्हणून तिने सांगलं की मला यो ठेवा. पण तो चिकट आहे, तो पुसायला लागल. मग तो घरी कसा न्यायचा वाटेन भरून घरी न्यायचे ते ओला करू.
भूमीला
दाखव ना फोनचा वॉलपेपर, दाखव दाखव.
काय
शांबरा बघा यो वॉलपेपर हिच्या सोबत ठेवले, साक्षी सोबत. म्हणजे आम्ही अशा, आम्ही कोण? हा आमच्या सोबत फोटो ना ठेवायचा वॉलपेपरला तिच्यासोबत.
आईच्या गावात
हा काय या ते भूमीला कसं वाटलं असेल
बघू मला बघू.
तुला कसं वाटलं म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं काय आहे?
बघ या बा. म्हणजे आम्ही काय, आम्ही अशाच, आम्ही अशाच नाही बरोबर.
तुझं तुझं म्हणणं तुझं म्हणणं काय आहे म्हणजे तुझं म्हणणं काय म्हणजे स्वतःला चालली बोलतोय.
वा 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 वा
आम्ही फेवरेट सिस्टर नाही ना,
ओ my God,
बरोबर बरा काम आहे.
आम्ही फेवरेट सिस्टर नाही आम्हाला
जा
ज्या आईला इमोशनल अत्याचार केला.
धोका दिला.
जा निघा तो आता. एक राखी कॅन्सल, एक राखी कॅन्सल.
आता नाही कोणता टेन्शन, आता नाही कोणता.
आमच्या होता हा
तुमच्या बघा छान पडलाय, साक्षी भरलेला आहे.
दादाची केस कापली पण नाही.
दाखव ना फोनचा वॉलपेपर, दाखव दाखव.
काय
शांबरा बघा यो वॉलपेपर इथे सोबत ठेवले, साक्षी सोबत. म्हणजे आम्ही अशाच कुत्र्या. हा आम्ही कोण? हा आमच्या सोबत फोटो ना ठेवायचा वॉलपेपरला तिच्यासोबत.
आपकी क्या राय है? आईच्या गावात
हा काय या ते भूमीला कसं वाटलं असेल
बघू मला बघू.
तुला कसं वाटलं म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं काय आहे?
म्हणजे आम्ही काय, आम्ही अशाच, आम्ही अशाच.
तुझं तुझं म्हणणं तुझं म्हणणं काय आहे म्हणजे Wait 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 block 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 चालतंय.
समान नाही वाटत पोरांना.
काय चाललंय इकडं बघू शकता तुम्ही. काय थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, फुल शूट.
निकालू क्या?
न जाने ये मेरे साथ क्या जुल्म हो रहा है गाइस.
Three two one. चंपी गेली मम्मीनी. हा आय काय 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 इरी इरी ओजी इरी ओजी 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 ओजी
चालतं ना उद्या संपलं. पन्नास नाव the legend the legend.
ओजी.
हा हा काढ, इकडनं काढ.
हा
हा बघ बघ, टिकला पाहिजे तिला.
मोठी मोठ
<laughs> काय बघतय?
शेंबडी.
तिला पण यायचं रोंजनला.
काय हा हा उवा, उवा.
चला बाय बाय ओजू, Bye बाय.
Bye bye. चल चल चल, मामा मामा.
काही ना, चला काही चाललो आता आम्ही सगळे बसतात. तर तुम्हाला ओजस्वीच्या अन्नप्राशनचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण सबस्क्राईब करा, सबस्क्राईब पण करा, सबस्क्राईब पण करा चॅनलला. चला बाय बाय.